नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता आपल्याला दाखवण्यात आलेलं आहे की केसचा पूर्णपणे पालटच झालेला आहे. अर्जुनने आणखी काही पुरावे साक्षी विरोधात जे आहे ते दाखवले आहेत आणि कोर्टमध्ये जे आहे ते सगळीकडे हे वातावरण हे झालेलं आहे. कोर्टाने ते अप्रूव्ह देखील केलं आहे सगळे पुरावे. मित्रांनो, हे फोटो डिजिटल असल्यामुळे आता मात्र या ठिकाणी काहीतरी बदलाव जो आहे तो कोर्टामध्ये झालेला दिसत आहे. एक प्रोजेक्टर स्क्रीनवरती अर्जुनने काही फोटोज दाखवलेले आहेत कोर्टासमोर आणि त्यानंतर काही व्हिडिओ क्लिप्स देखील त्याच्या हाती लागलेल्या आहेत, ज्या साक्षीच्या संभाषणाच्या आहेत. तर मित्रांनो, या सगळ्याच्या आधारावरती आता साक्षी आरोपी असून तिला जन्मठेप होणार आहे. तर मित्रांनो, तिला जन्मठेप होते आणि तिला मात्र पोलीस या ठिकाणी जे आहेत ते बेड्या घाल ठोकतात आणि आता पुन्हा एकदा कोर्टातनं जे आहे ते तिला घेऊन जातात. तर मित्रांनो, आता या मालिकेचा किंवा या केसचा आपल्याला असा शेवट पाहायला मिळणार आहे की साक्षीला जेल होते. तर तुम्ही हा शेवट पाहायला किती उत्सुक आहात ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.